मुका घेणारे सोन्या आणि मोन्या बैल हे सर्वत्र महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहेत. तसेच डबल हिंदकेसरी असलेले हे बैल आज या ठिकाणी बारामती येथे कृषी प्रदर्शनामध्ये आलेले आहेत आणि त्यांच्याविषयी आपण त्यांच्या मालकाकडून पूर्ण माहिती घेणार आहोत. आणि ज्या कारणासाठी हे फेमस आहेत म्हणजे मुका घेणारे बैल हे सर्वत्र प्रसिद्ध आहे. तर त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की त्यांची काळजी कशी घेतात, त्यांचं वय, त्यांची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी त्यांच्या मालकाकडून जे आहे आपण बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
माझे नाव संतोष बापूराव कोकणे, राहणार नांदादेवी, तालुका दौंड, जिल्हा पुणे. माझे मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस एक्क्याऐंशी एकोणपन्नास झिरो झिरो एक. तर हा सोन्या आहे आणि तो मोन्या आहे. तर हे सप्त चॅम्पियन आणि चतुर्थ हिंद केसरी जोड आहे. आपल्या महाराष्ट्र व कर्नाटकामधले एक प्रमुख आकर्षक म्हणून ठरलेले आहेत. त्यांना सर्व बोललेलं समजतं की मुलाप्रमाणे आपण त्यांचा सांभाळ केलेला आहे. जसं म्हणलं मुलांना सांगितलं की बुवा कुठली गोष्ट सोना पाय पुढं घे म्हणलं की पाय पुढे घेणार. सोन पाय पुढे घे, चल पुढे ये, पाय जुळव, चल. म्हणजे पाटा उभा राहा म्हणलं राहणार. म्हणजे सर्व जेवढं आपण शिक्षण त्याला इतकं म्हणजे की सगळं ते माणसाप्रमाणे सगळं ऐकतो ते आपलं, त्याला सर्व समजतं. सोन्याला तेवढंच आणि मोनाला तेवढंच. मोना हे त्याला बोल रे, बोल की त्याला. दोन्ही बी तेवढीच हुशार आहेत. गप पप्पी घेऊन जाऊ त्यांना बोलून. हा मोना आहे आणि हा सोना आहे. यांची मागणी एक कोटीला झालेली आहे सोन्या मोन्याची, हा सोन्याची. आणि शे म्हणजे डोळे काळे, ह्यांचे वैशिष्ट्ये शिंगे काळे, नागपुडी काळे, नक्याचे खुरे काळे, शेपट गोंडा काळे आणि त्यांचा जो केस ते पूर्ण व्हाईट की बाबा असा देखना काजळ खिलार मध्ये बैलाप्रमाणे जर म्हणलं तर काजळ खिलार एक देखणी जात असते आणि चपळ असते आणि हुशार बी असते तेवढीच. फक्त त्यांना प्रेम लावलं पाहिजे आपण आणि आपल्याला ते प्रेम लावतील. असं आपण त्यांना प्रेम लावलं की सगळ्या गोष्टी होऊन जाते त्या. आता सोनाचं एक पप्पी घेऊन डेमो धावतो. सोन चल पप्पी घे. हा सोन्या मोन्या दोन्हीही ब्रीडिंग साठी चालू आहे आणि ह्यांचा रेट आपण ब्रीडिंग गाया भरवण्यासाठी चालू आहे. त्याच्यामुळं आपला मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस एक्क्याऐंशी एकोणपन्नास झिरो एक. अशी पैदास झाली पाहिजे आणि अशी पैदास आपल्याकडे एक झालेली आहे. त्याचा एक शंभू झालेला आहे आणि त्याची एक राधा तयार आहे. त्यांना सुद्धा असं सर्व समजतं बोललेलं.